घड़ी ले लो आप, 150 रुपये में मिलेगी, बच्चे से लेके बड़े तक।
जो लेते ना उसको सिखा दे, ऐसा खड़ा हो गया, ऐसा गिली गिली बोल तो सो गया. बच्चों को सिखा के देते, जैसा एक अंडा है, ये अंडे को छुपाने का, आओ ऐसा आया.
हाँ, 100-150 वाला 50.
आप क्या बेला 50.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग जो होणार आहे मित्रांनो, नांदेड उत्सव मेल्यामधील जे बाजार लागते त्या बाजारामध्ये काय काय मिळते, कसल्या कसल्या प्रकारच्या वस्तू आहेत, ते सर्व मी या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहोत. तर या व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि मित्रांनो माझ्या चॅनलचं नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेव्हाचं बेल आयकॉन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो चालू करूया आजचा ब्लॉग, let's go. समोर आल्यानंतर आपल्याला इथं लहान लेकराचे परत खेळण्याचे शॉप्स इथं लावलेले आहे, स्टॉल लावलेले आहेत आणि सर्व प्रकारचेच खेळणे आपल्याला इथं पाहायला मिळतात. जसं की इथं समोर पाहू शकता, हे एक मिनी फॅन आहे जे की आपण हातामध्ये पण घेऊन कुठं पण ट्रॅव्हलमध्ये वगैरे असलो तर यूज करू शकतो. पाहू शकता वारं खूप चांगलं वारे आले. कितने का अंकल ये?
100 रुपये.
हे फक्त 50 रुपयाला आपल्याला इथं मिळेल. याला ना बॅटरीची गरज आहे ना चार्जिंगची गरज आहे, सेल्फमध्ये आपण कसंही यूज करू शकतो. पाहू शकता चांगल्या प्रकारे वारे आले याचं, फक्त 50 रुपयामध्ये. आणि याच्यामध्ये कलर पाहिजे तर कलर पण आपल्याला इथं आहेत अवेलेबलमध्ये.
आओ मेकअप 50, मेकअप 50. हाँ, 100-150 वाला 50.
आप क्या बेला 50.
मित्रांनो, हे जे पाठीमागं तुम्ही पाहिलं आहे, इथं लेडीजचे जे आयटम्स आहेत, जितकं पण मेकअपचं आहे सामान आहे, ते कोणतंही सामान घ्या फक्त 50 रुपयाला आपल्याला इथं पाहायला मिळेल. होलसेल रेटमध्ये सर्व काही या उत्सव मेल्याच्या बाजारामध्ये आपल्याला विकत घेण्यासाठी मिळेल. आणि जसं जसं आपण समोर येतो तसं तसं सर्व प्रकारचे वस्तू आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि दरवेळेसच्या प्रमाणात यावेळेस खूप जास्त प्रमाणामध्ये लोकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळाली.
हर माल 30 रुपया, हर माल 30 रुपया, हर माल 30 रुपया.
मित्रांनो, हे समोर पाहू शकता, कोणतीही वस्तू घ्या तुम्ही, कोणतीही, जसं की ही प्लेट आहे, प्लेट घ्या, चमचा घ्या, वाटी घ्या आणि त्याचबरोबर हे खिसखिस आहे ज्याच्यावर सर्व प्रकारचे जे गाजर वगैरे मुळा हे सर्व खिसू शकता. हे कोणतंही घ्या तर हे फक्त 30 रुपयाला आपल्याला या उत्सव मेल्याच्या बाजारमध्ये विकत घेण्यासाठी मिळेल.
हर माल 30, हर माल 30, हर माल 30.
आणि मित्रांनो जसं जसं आपण समोर जातो तसं तसं, आणि इथं पाहू शकता लेडीज बँगल आहेत. लेडीजसाठी जर आपली लेडीज ऑडियन्स असेल तर त्यांच्यासाठी खास करून या बाजारामध्ये जास्त प्रमाणात लेडीजचे सामान मिळतील. जसं इथं पाठीमागं पाहू शकता बँगल्स आहेत सर्व प्रकारचे, कलर वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. इथं पाहू शकता लेडीजची जास्त प्रमाणात गर्दी आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो हर माल 10 रुपये, फक्त 10 रुपयाला कोणतीही वस्तू घ्या, फक्त 10 रुपयाला मिळेल आपल्याला. मित्रांनो या उत्सव मेल्याच्या बाजारामध्ये दोन्ही साईडला आपल्याला हे बाजाराचे जे स्टॉल आहेत ते सर्व पाहायला मिळतात. या बाजूला पण लावलेले आहेत आणि त्याच बरोबर या बाजूला पण लावलेले आहेत. आणि या बाजूला जसं खेळणे वगैरे प्लेट्स वगैरे आहेत, तसंच या दुसऱ्या बाजूला आपल्याला इथं म्हणजे पाठीमागं पाहू शकता हे जादूचे काही आयटम्स आहेत, तर तिथं बघू तिथं काय मिळते.
तो जादूगर जुम्बाला, ये हम बच्चों को सिखा के देते हैं मैजिक गेम। ये हमारे पास डेमो आइटम है, देखो ये फूल आता है, छू गायब, आओ आया। ये जो लेते ना उसको सिखा दे, ऐसा खड़ा हो गया, ऐसा गिली गिली बोल तो सो गया। ये बच्चों के क्लासिक आइटम है। जैसे कार्ड आता है, ठीक है, ये कार्ड को इसके अंदर में ऐसे डाल देने का, ऐसा ये कार्ड को बंद कर देने का, इसमें कुछ भी नहीं, इसको पैक करने का, गिली गिली बोले तो गायब हो जाता है। ये बच्चों को सिखा के देते हैं। जैसे एक अंडा है, ये अंडे को छुपाने का, आओ ऐसा आया, तो इसको बोलना जाओ, चला गया। ऐसे कार्ड रहता है, ऐसे कार्ड रहता है, इसमें कुछ भी नहीं है। ये देखो, ये एक इसके अंदर में पत्ते को डाल देने का, ये इसको ऐसा पैक करके रखने का, ऐसा गिली गिली बोल के निकालने का, ये कार्ड को मैजिक करना, जाओ, देखो इसमें आ गया। ये बच्चों को भी आता है। जैसा कि दूध की बॉटल है हमारे पास, ऐसा पी लेने का, मैजिक का नाव आ गया। जैसा कि हमारे पास में दो फूल वाला है, इसमें कुछ नहीं है, ग्रीन कलर को रखने का, वो डन डन, ऐसा गुलाबी कलर को पैक करने का, वो आ गया। ये बच्चों को भी आता है, हम सिखा के देते, जो खरीदी करेंगे ना उसको हम सिखा के देते। साथ में ऐसा मैजिक गेम आता है, जैसा एक डब्बा आता है, बच्चों को डिस्काउंट आइटम आता है, ये 300 के आइटम है, 700 के आइटम है, 300 में आता है। ये डिस्काउंट आइटम है बच्चों के लिए, साथ में बुक आता है सीखने के लिए।
ऐसे आइटम है सर हमारे बच्चों के, और ये बच्चों के लिए हम सिखाने के लिए आए हैं। बच्चों को ट्रेनिंग देते हैं, बच्चों को समझा के देते हैं।
मित्रांनो, या बाजारामध्ये समोर आल्यानंतर इथं लेडीजचे चप्पल पण आहेत आणि पाहू शकता 200 रुपयाचं सेल आहे आणि सर्व प्रकारचे लेडीजचे जे चप्पल्स आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतील.
देखो
क्या बेच रे भैया?
देखो भैया.
मित्रांनो, हे पाहू शकता याचे छोटे छोटे स्मॉल मध्ये हार्ट्स जे आहेत, हे जिराफ आहे. हे क्या किती की किती?
30ला एक, 100ला 4.
हे 30 रुपयाचे एक मिळेल आणि 100चे 4 मिळतील.
ये utsav mela है नांदेड़ का और हमारे पास एक से एक घड़ी है, एक से एक मॉडल की घड़ी है। यहाँ पर बच्चे की, बड़ों की, कोई भी मॉडल की घड़ी ले सकते हैं आप। एक से एक भारी के घड़िया है और शॉप पे जाएंगे तो महंगे महंगे मिलेंगे आपको। सिर्फ 150 रुपये में घड़ी मिलेगी। कोई भी घड़ी ले लो आप, 150 रुपये में मिलेगी, बच्चे से लेके बड़े तक।
तर मित्रांनो, समोर आल्या आणि या ठिकाणी पाहू शकता 100 रुपयाचं सेल आहे. 100 रुपयामध्ये सर्व प्रकारचे जे वस्तू आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळाले. तर त्याच्यामध्ये आपल्याला वॉचेस आहेत आणि क्रॉकरी आहे, मिक्सर आहेत, ते सर्व प्रकारची वस्तू जे आहेत फक्त 100 रुपयाला आपल्याला इथं पाहायला मिळाले. तर मित्रांनो, या बाजूचा जे बाजार आहे ते संपल्यानंतर या बाजूला पूर्ण आपल्याला या उत्सव मेळ्यामधील जे खेळ आहेत ते पाहायला मिळतात. जसं की हे समोर पाहू शकता की इथं फुगे आहेत, त्याला आपल्याला 10 रुपयामध्ये 10 चान्स असे ठेवण्यात आलेले आहेत. यावेळी खूप स्वस्त ठेवण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, इथं समोर आल्यानंतर आपल्याला हे रिंगचं एक गेम आहे, जे की रिंग टाकल्यानंतर आपल्याला जिच्यावरती जितकी रुपयाची नोट आहे ती नोट आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन ठिकाणी. जर तुम्हाला अजून वेगळ्या वेगळ्या टॉपिकवरती जर व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.